मित्रांनो, आता तुम्हाला काय सांगू, या भावाने माझी एवढी इज्जत वाढवली, समद्यांनीच वाढवली एवढी. इकडं बघा, राधा हॉस्पिटलमध्ये असताना भाऊ पुणे मुंबई फिरतोय. लाका लाका लईच तुम्हाला काळजी. आता काय म्हणतोय बघा बरं का, मला काय बोलायचंय घरच्यांना, उगं गैरसमज. आता हे बघा काय म्हणतोय, हे बघा.
कुठं मोटर कॅन्डा घालून तुम्हाला?
जातो मला येतो माघारी.
हो का?
काळजीच नाही.
हा?
कुठं मित्र आणि कुत्र करतंय आणि बसतंय त्यांच्या संग हिंडत.
मित्राला घेतल्या आणि गेलाय तो कुठं फिरायला, काय ते फिरायला गेलाय का कशाला गेलाय काय आपल्याला काय सांगतो का तो?
हो का?
सकाळी हिंडव ह्याला.
हो का?
तब्येत खूप खराब झाली आहे. आणि एवढं सगळं होऊन बायका लेकरं दवाखान्यात असून बावड्या निवांत गेला पुण्याला फिरायला. कशाला गेला?
ए बाबा, आता थांब बाबा, फिराय गेलो का काय का आता काय ह्याला कोण सांगणार?
कशाला गेला काय?
समधी इडी र इडी इडी सुटीत समधी. ह्यांना गुडघ्यात मेंदू आलं ह्यांचं गुडघ्यात. भूत आहे ती, भूत समधी घरची, एका दोरीला बांधलेली समधी मेंढर आहे ती. ही तुम्हाला सांगतो, आई भूत आहे, पांड्या भूत आहे, पूजा भूत आहे, हे आपापण भूत झालं. आता ह्यांचं भूत उतरायला लागेल मला. अरे तुम्हाला अक्कल आहे का? माझी पोरगी म्हणल्या मला काळजी कशी नसन? हा, मला काळजी कशी नसन? मी तुम्हाला सांगतो, आता हे बघा काय ही व्हिडिओ तुम्हाला सांगतो. माझ्या पोरीला बरं वाटावं म्हणून मी पुण्याला आलो आणि प्रार्थना केली. येशू बाबा ख्रिश्चन, त्यांनी माझ्या पोरीसाठी मंत्र मारला की पोरगी बरी व्हावी, पुन्हा कधीच आजारी पडू नये, असा हा मंत्र असतोय. त्यासाठी मी त्यांचा हातपाय धरायला माझ्या पोरीसाठी आलो. आणि काय लागा तुम्ही माझे रंडे रांडोळे केली पाठीमागं, काय काय व्हिडिओमध्ये म्हणताय, काय कमेंट चालू आहे, काय आई बोलती या. अरे काय थोडं तरी भेजा जागेवर राहू द्या. बघा अजून पुढं काय म्हणते बरं, मग समजा क्लिअर करणार आहे स्पष्ट. तुमच्या पण कमेंट काय आले त्या पण प्रति उत्तर देणार आहे मी. आता हे बघा काय काय म्हणते बघा.
काल परवा दिवशी आला होता तात्या ते दोघं जण.
हा.
म्हणलं, अरे सोमा कुठं? म्हणलं मी तात्याला हे परशीला कोणाला सांगितलं नाही मी कुठं चाललो म्हणून.
हा, मग तो पुण्यात आणि पोरं दवाखान्यात.
बायकोचं दुखतं या, उचमळ होतंय, उलट होते त्या.
हा.
पुन्हा तिचं पोट दुखतं या, राधाचं दुखतं या, राधा दवाखान्यात या.
हा.
तिचं दुखतं या, तिचे उलट होते त्या. माझंच हाल आहे तुमचं, तिथं थांबावं का इथं थांबावं?
तुझं कशाने हाल बाया का आता कशाचं हाल? सुनात मानल्यावर तुला बघायच लागन की. तुला पण प्रियंका बघन का नाही? नाही ना, तुला बघन का नाही मला सांग. असं बघायचं नाही तू. बघा कशी, असं बघायचं नाही. म्हातारपणी सुद्धा तिचा आधार तुला भेटन का नाही? तू आताच तुला कटाळा आला तिचा आणि तीन हाल व्हायला लागलं का तुला? हा, आणि सांगतो तुम्हाला लय बरीच काय काय बोलल्यात ह्यांनी मला, तुम्हाला सांगतो हे केलेले आहे. माझी पाक काढलेली आहे. अरे बाबांनो, कमेंट एक आलती, बिल भरायचं असेल बिल म्हणून ही पळून गेला. अरे बिल भरायला लाका ती पहिल्या दिवशी तिला हॉस्पिटलला नेलं, तिथं रक्त लघवी स्टेटमेंट कुठं काय काय सलाईन ॲडमिट मेडिकल समजा 5400 झालं. पट्ट्या रोख देऊन आलोय तिथं, रोख दिलं, बिल समजा भरलं. आणि दुसऱ्या दिवशी ती मॅडम म्हणल्या की अजून टेस्ट करून तुम्हाला आम्ही खड्ड्यात घालणार आहे, तुमची नीट झाली पाहिजे एवढं तुम्हाला आम्ही फाडणार आहे. ही तिच्या बोलण्यातनं आणि ते टेस्ट करणाऱ्याच्या नजरेतनं मला आलतं. म्हणून म्हणलं आता काय करावं आपण, आपली काशी हिथनं काढावं दवाखान्यातनं खाजगीतनं, आणि आपल्या गाडी जवळ एवढा मोठा सरकारी दवाखाना अजितदादाने बांधून ठेवला आहे, त्याचा फायदा का मोठी मोठी श्रीमंत लोक बाहेरनं येऊन घेते ती, आणि आपण एवढं पण जागीरदार नाही की आपण खाजगीत तिचा उपचार करावा. बऱ्याच जणांनी मला सल्ला दिलं, तेव्हा तिथनं पोरगी घेतली 20 रुपयाच्या केस पेपरमध्ये. तुम्हाला सांगतो तिचा दवाखाना फ्री, सकाळ वरण भात दुधू सारं फ्री या, स्टेटमेंट चांगली तिची, सलाईन चालू होती, भारी भारी औषध गोळ्या. आणि तुम्हाला सांगतो 4-4 वेळा डॉक्टर येते, TV बघाय, स्वच्छता, अहो एवढं भारी. आणि बिल भरायचं कुठून म्या, रुपया नाही 20 रुपये भरून आलोय मी. तुम्ही बिलाचं टेन्शन घेऊ नका, माझी लेकरं मला जड नाही ती, पण माझ्या लेकरांसाठी मी इकडं बारामतीहून पुण्याला आलो. येशू बाबाकडनं प्रार्थना केली, माझ्यासाठी त्यांनी 5 मिनटं मंत्र मारले. हे माझा गणपती बाप्पा आहे, बघितलं का, माझ्यासोबत आहेत. आणि ही एवढे मोठे असं टायटल फिटल नुसतं फकाडा करून तुम्हाला सांगतो असं ही करते ते. आता भाऊ काय मला माहिती आहे का अजून, बघा आता पुढं भाऊ काय म्हणतोय, आई काय म्हणते, आणि घेण्या देण्याचं कोणाला दोष देऊ नका तुम्ही.
हा, तर सांगितलं पण व्हिडिओ मध्ये म्हणलं मी परशाला कोणाला सांगितलं नाही मी कुठं चाललो म्हणून.
हा, मग त्यो पुण्यात आणि पोरं दवाखान्यात.
बायकोचं दुखतं या, उचमळ्या होतंय, उलट होते त्या, पुन्हा त्याचं पोट दुखतं या, राधाचं दुखतं या, राधा दवाखान्यात या, तिचं दुखतं या, तिचे उलट होते त्या.
हा. हा.
माझं झालं तुमचं तिथं थांबावं का इथं थांबावं?
हा बाई कशाने ग तुझं आई हाल झालं, खाती पिती गुटगुटीत मस्त वगैरे राहती या.
तुला आज उपवास आहे.
आता काय म्हणावं आता, असू दे बघा पुढं आहे का.
सकाळी आंघोळ नाही, चहा नाही.
सकाळी कस काय उलट्या झाल्या राधाच्या?
आणि ते डॉक्टरने औषध दिलेलं, मी पाजलं आणि तिचे दिलं होतं.
हो, पुढं काय म्हणतात भाऊ बोलतोय मला, ते कशाला गेलाय.
पाजलं. आणि
औषध पाजलं तिला.
मला म्हणले आम्हाला विचारल्याशिवाय पाजू ना त्याला.
तुझ्या आवाजावरनं असं वाटतंय की तू लय वैतागली आहे तिथं. किती आज 5 दिवस झाले तिथे ना ऍडमिट.
मग काय आता काय करू आता, सोमा यायला तिकडं प्रियंकाचं दुखतंय, आता हे थांबा तर तिथं दवाखान्यात आणि तिथं थांब.
अरे भूतानं उद्याच्याला येतो मी, येतो गावाकडे, गावाकडे येतो. नका माझी इज्जत काढू. काय लका 2 दिवस आलो तरी लका मी माझ्या बा फॅमिलीचे जीव आलो. म्हणलं हाय बा वहिनी, आय बाप, बायको. आता काय तर त्यांना मेडिकल आणायचंय का कुठं बिल भरायचंय काय, फक्त पुरी पैसे थांबायचं. आणि तुम्हाला तेवढं पण जड होत असलं तर तुम्ही काय करा, पुरी पैसे पण थांबू नका. सरळ सांगा, एखादा भाड्याने माणूस बघतो तिथं थांबतो. काय लाका तुम्ही पाकच 1-2 दिवस इकडं आलो, पुरीला तिथं ठेवलं तर तुम्ही पाक माझी सुक्या सकट ओलं पण हाणलं की रे, ती असाच आहे ती तसाच आहे. अरे काय कमेंटचं तर लाका पाऊसच पडलाय की. आता काय मग काय सोमा बिलासाठीच पळून गेला. अरे सांगतोय दवाखाना फ्री समजा, मी पहिल्या दिवसात तिकडं भरून क्लिअर करून आलोय. कशामुळे गेला कोण म्हणलं त्याचं तिकडं अफेअरच असेल लका, हे पोरं असं का अफेअर असतं का? मित्र घेऊन मी फिरतो या, तुम्हाला दाखवतोय मी कुठे आहे काय, कुठल्या साहेबापाशी कुठं काय प्रार्थना करतोय, देवाकडे जातोय. हा का लगेच काय तरी कुठली जीभ कुठं लावायची टाळ्याला, काही बोलत बसायचं येड्या रताळ्याने. 2 दिवस बाहेर गेलो की लपड. आता तुम्ही जाता ट्रिपला फिरायला, आम्ही म्हणायचे तुमची लपडीच आहेत. उचलली जीभ लावायची टाळ्याला, त्यात शहानिशा नाही काय नाही, व सफाई द्यायची म्हणून उगं काही बोलायचं का? बाहेर जाणार, घर सोडून माणूस जाणार, टेन्शन असतं त्याला, तुम्हाला सांगू मानसिक त्रास असतोय, काही गोष्टी असते ते, त्यामुळं मन शांत होण्यासाठी गेला म्हणून काय लगे लपडच असतं का? काय तुम्ही बघितलं? बघा बघा पुढं आता हे आता भाऊ काय बोलतात.
आणि तुम्ही सगळेजण म्हणता की म्हणजे मी तुम्हाला पण हॉस्पिटलमध्ये जाऊन थांबायला काय झालं, मी जातोय बघतोय वरवर चौकशी करतोय, काय कमी जास्त लागलं तर मी आहेच. पण मी जर तिथं जाऊन ह्यांच्यासारखं बसलो तर घरातलं कामधाम कोण करणार? म्हणजे घरातलं म्हणजे भांडी कोणी नाही, पण जो आपला जो रोजचा जो
तिथं जाऊन बघून आले.
काय आपण तुमचं काय म्हणणं आहे?
बघा, वडिलांचं म्हणणं आहे.
आजारी असताना बावड्या गेलाय बरं तिकडं पुण्याला.
आता त्याला फोन लावला तर मग तो येतो दुपार पोतवर. आणि सकाळी रात्री व्हिडिओ बघितला सकाळी तर ते पुण्यात निवांत फॅन खाली बसला आडवी तिडे देऊन.
मग
हा आणि व्हिडिओ मध्ये
नाही नाही, मी आडी तिडी बसून म्हणजे ह्यांना मी सुखात आईसमध्ये बसलेलं ते बघवा. मग मी काय करतो, चिलारीत जातो हागंदारीत, आणि काय करतो कुठतरी असं गाण्याला बसून तुम्हाला मस्त सांगतो की हाय बाबा हाय हाय. म्हणजे आडवी तिडी टाकून बसल्या सुद्धा ह्यांना भगवान आहे बघा.
सांगतो की कवर घरचे काळजी करतात बघतोय की म्हणजे पोरीची बघते तर बघून दे, कवा मला प्रियंका फोन करते ती मी बघतोय की.
होय. काय वहिनीने केलं नाही का?
काय का पाकच माझी इज्जत काढलेला का या भूतांनी. आता काय करावं ह्यांना? ह्यांना आहे ना सिंदूर गुलाल घेऊन जातो, नाही समध्यांच्या अंगावर टाकून ह्यांना जागेवर आणलं ना तर आणि एक कमेंट आली मला की बाबा काय त्या खाली कमेंट होती, बाबा पांडू 1 लाख रुपये तयार ठेव आता सोमासाठी. कशाला? सोमाची काय तिकडनं ॲम्ब्युलन्समध्ये यायची काय, मयत यायची काय लाख रुपये तयार ठेवायला? हा, कशाला लागतात? तुम्हाला काय माहीत असतं काय गोष्टीचं, म्हणजे हे असतं का, माहीत आहे का तुम्हाला मी कशाला आलोय, कशामुळं आलोय? मी 2-3 दिवस पोरीपाशी होतो, 2च रात्री नाही तवर तर एवढा तुमचा धिंगाणा आणि एवढा कमेंटचा पाऊस की बाबा ते मी गोडा असलो की समधी म्हणणार गोड आहे, मी थोडा वाकडा झालोय समधी म्हणणार ही येडच आहे, वाकडच आहे. आणि कुठं कोण म्हणतंय मला शहाणा, मी आहेच येडा. हा, लेकरं नुसतंच. हा, अजून एक कमेंट आली, लेकरं पैदा करायचे सांभाळायला लागतात. मग आतापर्यंत काय केलंय? मॅच मोठी केलेत ना, खाया पिया घालून इथं मांडीवर खेळून लाडाने शाळेत त्यांना शिक्षणाला पैसे भरून बसचं दुधाचं दवाखाना करतोय, समज करतोय. 2 दिवसात तुम्ही पक्का 9 वर्षाचं समज रेकॉर्ड माझं तोडलं की हाय तर कोणतरी बघाय पाठीमागं कोणा तरी अशा ही गेलं मी का ते पण नाही का करायचं? अवघड आहे बाबा. आणि त्यातल्या त्यात घरची सपोर्ट करायला बोलायला निवांत फिरतोय मुंबई पुणं मस्त पैकी आईश करतोय. अरे तुम्हाला कुठलं नेट आहे? माझी बायको स्वयंपाक फिपाक करते, दिवसभर थांबते, संध्याकाळ आईने थांबायचं काम आहे. होतोच की मी 3-4 दिवस. आता तिच्या पोटात दुखतंय, सोनोग्राफी केली, 2 दिवसच मी नाही तर वर तर त्यांनी माझं पाक 7-12च कोरा करून टाकला. हे असाच आहे ती तसाच आहे, किती आरोप किती आरोप असतात असतं की एखादा जणू काय मी लेकरा बाळा 6 महिने वर्ष झालं नाही ती आता पक्ष ह्या भिकायला लागले ती असं म्हणायला लागलाय. पुण्यालाच याला लपडच असन, कर्जच असन, लाख रुपये तयार ठेव, लेकरं पैदा केली सांभाळायच येत नाही ती, मग नुसतं काय हवेत मोठी झाली का ती? मग ह्याच्या आधी मागे व्हिडिओ बघितला ती कुठनं आलं, किराणा कुठनं आला, गॅस कुठनं आला, दुधाचं कुठनं आलं, वायफायचं बिल कुठनं आलं, मोबाईल रिचार्ज कुठनं आला, रूम भाडं कुठनं आलं, पार्किंग बिल कुठनं आलं, भाजीपाला कुठनं आला, मसाले कुठनं आलं, कपडे कुठनं आले, दवाखाना कुठनं झाला. हे नाही पहिलं मागचं दिसलं. 2 दिवस इकडं आलो तर ते तुम्हाला एवढं मोठं दिसलं का? माणसाचं असंच आहे बघा, एखादी चूक झाली ना पाठीमागचं काही बघत नाही, समद्यावर पाणी असते. आता घरचे म्हणतात ती मित्र आला, त्याला मित्राला मॅच बसवला होता बोखांडी, मॅच बोलवला बोखांडी बसाय, ये बाबा म्हणलं मला काय कर्मा नाही, माझ्यासोबत तू चल. मग ते आला, आपल्या एका शब्दावर आला, त्याला पण भावाची किंमत आहे माझी. आला चल मला एकटा काय कुठं जाऊन, मी आहे सोबत, मी बोलवला त्याला, मी त्यासाठी नाही माझ्यासाठी ते आलाय. दुसऱ्यावर बोट करू नका.
काय गोष्टी असत्या त्या समजा पाठीमागच्या पडद्याच्या गोष्टी तुम्हाला सांगत बसू का मी? हां, झोपा यायच्या नाही तुम्हाला, घाम फुटन. काय गोष्टी असत्या त्या. अजून काय त्यात म्हणलं रे बाबा, बघू. गणपती बाप्पा बघ रे बाबा बघ काय चालू आहे माझ्या अन्याय हे ते.
नाही, व्हिडिओ मध्ये दावलंय, बघितलंय म्या.
नाही नाही, नाही हे
कुठं सोनोग्राफी तिथं त्या ह्याच्यात रेशन कार्डात नाव नाही त्या पोरीचं.
का होय? रेशन कार्डात नाव नाही.
त्या या कार्डात नाही.
मी पोरींचे आधार कार्ड काढल्या, रेशन कार्ड काढल्यात, माझं केसरी रेशन कार्ड आहे,
सोनोग्राफी करायला तिला 200 रुपये देऊन आलो का.
हा.
त्यात माझ्या तिन्ही लेकरांचे नाव आहे.
तिला म्हणलं तिची सोनोग्राफी तिची तिला तिथून जातो मी तिला दवाखान्यात कामावर सुटून येता येता दवाखान्यात जातो मी तिला शिरा घेऊन
ते दाखव बरं. आता पाडून सुद्धा अजून काढलं नाही. काढ बरं एवढं, मला फॅमिली काळजी नाही.
सगळ्यात म्हणता मी काय म्हणतोय आपा, ही पोरांना आई तू पण ऐक, पोरांना असं 8-8 दिवस दवाखान्यात
पवे घेऊन.
जाऊ दे बाबा, काय आता तुम्ही हिडो बघा आणि बघा किती काय काय काढले.
बसून.
आता मी काय करतो, आता उद्याच्याला घरी जातो, वरल्या घरी जातो, पुरीकडे जातो, प्रियंकाकडे जातो, बघू काय प्रगती म्हणजे काय फरक पडतोय तिथं. माझं कामधंदा सोडून राहू द्या. बाप्पा तू बघून घ्या आता. बाप्पा बसा आता तुमच्या या बाप्पाला ठेव तिथं, ठेव आपल्या बाप्पा. हां, आणि उद्याच्याला मित्रांनो मी घरी जातोय. बघा आता धिंगाणा कसा करतोय ते. झोपतो आता. संध्याकाळी किती वाजले माहिती आहे? 1 वाजून 21 मिनिटं झाल्यात. ए मग गाडी चावी माझं जर्किंग, नाही तर मी आताच निघतो, त्यांच्याकडे बघतो. नाही ह्यांना माझ्याशिवाय तुला सांगतो पान हटा नाही. मग घरची कशाला, बाहेर गेल्यावर थोडं पण बघा दोन दिवसात कटाळी का, मला गेलं पाहिजेत. चला मित्रांनो आताच निघतो मी घरी. बघा माझा प्रवास कसा कसा होतोय ते. आयो चला सर, आता निघायला लागतंय तात्या मला काही करून. चला.